लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि जागा वाटपावरून युती आघाडीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. मुंबईचा विचार करायचा झाल्यास सध्या सर्वात चर्चेचा मतदारसंघ ठरतोय तो म्हणजे दक्षिण मुंबई. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यानंतर सेना भाजपसोबत मनसेची युतीची बोलणी सुरू आहे हे तर आता स्पष्ट झालं. त्या पाठोपाठ मनसे लढवू इच्छित असलेल्या जागांमध्ये सगळ्यात जास्त आघाडीवरती जी जागा आहे ती म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. सध्या ठाकरे गटाचे अरविंद सावंत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. त्यात या जागेवरती थेट ठाकरे परिवारातील उमेदवार देऊन धक्कातंत्र वापरण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि amit thackeray यांचं नाव पुढे आलं. पण खरंच amit thackeray दक्षिण मुंबईत उभे राहिल्यास निवडून येऊ शकतात का? या मतदारसंघातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आणि तिथली गणितं काय सांगतात हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेल्या दक्षिण मुंबई मतदारसंघातून गेली दोन टर्म शिवसेनेचा खासदार निवडून येतोय. अरविंद सावंत हे इथले विद्यमान खासदार आहेत आणि ते सध्या शिवसेना uddhav thackeray गटासोबत आहेत. सावंत सलग दुसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडून आले असले तरी त्यावेळी शिवसेना भाजप युती होती आणि मुख्य म्हणजे शिवसेनेत फूट पडली नव्हती. सध्याची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. याच मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसचे दिवंगत नेते मुरली देवरा सलग तीन वेळा निवडून आले होते. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली भाजपच्या जयंतीबेन मेहता, पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुन्हा मुरली देवरा, मग एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा जयवंतीबेन मेहता. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली मुरली देवरा यांचे पुत्र मिलिंद देवरा यांनी सलग दोन वेळा काँग्रेसकडून मतदारसंघावर आपला दबदबा निर्माण केला. आता तेच मिलिंद देवरा शिंदे गटात सामील झाले आणि त्यांची राज्यसभेवर वर्णी लागली. त्यामुळे महायुती बळकट झाली आहे. आता या लोकसभा मतदारसंघात पक्षीय बलाबल काय आहे तेही पाहूया. दक्षिण मुंबई मतदारसंघात वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा या जागांचा समावेश आहे. सहापैकी तीन जागा शिवसेनेकडे, दोन जागा भाजपकडे आणि एक सध्या काँग्रेसकडे. पण दोन हजार बावीस मधल्या राजकीय भूकंपानंतर या मतदारसंघांवरती मोठा परिणाम झालाय. सहापैकी दोन जागा भाजपकडे आहेत, तीन ठिकाणी शिवसेनेचे आमदार निवडून आले होते, पण त्यातील भायखळाच्या आमदार यामिनी जाधव सध्या शिंदे गटात गेले आहेत, तर वरळीतून आदित्य ठाकरे आणि शिवडीतून अजय चौधरी या जागा uddhav thackeray गटाकडे आहेत. मुंबादेवी मतदारसंघावर काँग्रेसच्या अमीन पटेल यांचं वर्चस्व आहे. लक्षात घेण्यासारखी बाब अशी की गेल्या दोन टर्म शिवसेनेचा उमेदवार जिंकला खरा, पण काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांच्या टक्केवारीत वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. कशी? तर दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेला एकोणपन्नास टक्के मतं होती, तर काँग्रेसला बत्तीस टक्के.
दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेला त्रेपन्न टक्के तर काँग्रेसला चाळीस टक्के मतं होती. दोन हजार चौदापेक्षा दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला मिळालेल्या मतांमध्ये आठ टक्क्यांची तर शिवसेनेच्या मतांमध्ये चार टक्क्यांची वाढ झाली होती. आता ही आकडेवारी पाहता लोकसभेची लढत तुल्यबळ होऊ शकते यात शंका नाही. याच पार्श्वभूमीवर युतीकडून या मतदारसंघासाठी दमदार उमेदवार शोधला जातोय. amit thackeray जर का उमेदवार असतील तरी लढत कशी होईल यावर लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी काय म्हणाले ते पाहूयात.
आदित्य ठाकरे हे वरळीचे आमदार आहेत आणि हा विधानसभा मतदारसंघ दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात येतो आणि या दक्षिण मुंबईतच आता amit thackeray यांचं लोकसभेसाठी महायुतीतर्फे नाव समोर येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते उमेदवार असू शकतात. त्यांना भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचा पाठिंबा असेल आणि त्यांचा सामना हा uddhav thackeray गटाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्याशी होऊ शकतो. तसं झालं तर ती महाराष्ट्रातली एक अतिशय इंटरेस्टिंग फाईट असेल. भाजपला भाजपनी सुरुवातीला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं नाव या संदर्भात पुढे केलं होतं, परंतु गेले काही दिवस ते प्रचारात दिसत नाहीत. जो त्यांनी सुरुवातीला एक पंधरा दिवसापूर्वी प्रचार सुरू केला होता ते आता दिसत नाहीत त्या प्रचारामध्ये. याचा अर्थ असा घेतला जात आहे की मनसेला महायुतीमध्ये सामावून घेतलं जाईल आणि त्यांना दक्षिण मुंबईची जागा दिली जाईल अशी दाट शक्यता आहे. amit thackeray हे raj thackeray यांचे पुत्र आहेत आणि राज यांनी आयुष्यात कधीही विधानसभेची लोकसभेची निवडणूक लढली नाही, परंतु आता त्यांचे पुत्र जर निवडणुकीमध्ये उतरणार असतील तर ठाकरे परिवारातले प्रत्यक्ष मैदानात निवडणुकीच्या उतरून लढणारे ते दुसरे असतील. आधी आदित्य ठाकरे वरळीतून लढले आणि जिंकले, तर आम्ही त्यांच्याबद्दल अतिशय उत्सुकता असेलच याबाबत शंका नाही, परंतु ही लढत एवढी सोपी नाही. दक्षिण मुंबईचा स्वभाव हा एक वेगळा आहे. इथे व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो, मराठी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत आणि मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहे. या तिन्हीमधून जे दोन घटक ज्याच्यासोबत जातील ते जिंकतात असा अनुभव आहे. मागच्या वेळी अरविंद सावंत यांना भाजपची साथ होती, त्यामुळे व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं. यावेळी amit thackeray जर मैदानात उतरले तर त्यांच्यासाठी एक मोठी परीक्षा असेल.
आता मनसेची या क्षेत्रात किती ताकद आहे यावर नजर टाकू. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मनसेच्या बाळा नांदगावकर यांना एक लाख एकोणसाठ हजार सातशे एकवीस मतं मिळाली होती. या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा पराभव झाला होता आणि बाळा नांदगावकरांची मतं निर्णायक ठरली होती. काँग्रेसचे मिलिंद देवरा निवडून आले होते. मग दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवडीतून बाळा नांदगावकर निवडून आले होते, तर भायखळा विधानसभेतून मनसेचे संजीव नाईक दुसऱ्या क्रमांकावर होते. पुढे दोन हजार चौदामध्ये नांदगावकर लोकसभा लढले, त्यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं होती. दोन हजार एकोणीसमध्ये मनसेने लोकसभा लढवली नाही. विधानसभा निवडणुकीतही शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकरांऐवजी मनसेच्या संतोष नलावडे यांनी निवडणूक लढवली होती. ते अडतीस हजार तीनशे पन्नास मतांनी दुसऱ्या स्थानावर होते. आता लोकसभेसाठी बाळा नांदगावकरांऐवजी थेट ठाकरे ब्रँडचा उमेदवार दिल्यानं तोही फायदा पक्षाला होऊ शकतो असाही विचार केला जातोय.
शिवडी भायखळ्यात मनसेची स्वतःची अशी चांगली मतं आहेत असं म्हणता येईल. त्यात भाजपा, शिंदे आणि अजित पवार गटाची साथ मिळाली तर इतर मतदारसंघातही इंजिनवर मत देणारा मतदार तयार करता येईल. असं असलं तरी ठाकरे गटानंही वरळी, लालबाग, परळ हे भाग चांगले बांधून ठेवले. अरविंद सावंत यांनी आपल्या दोन टर्ममध्ये मतदारसंघावर चांगली पकड निर्माण केली आहे. त्यामुळे ही लढत नक्कीच अटीतटीची राहील यात शंका नाही. शिंदे गटाकडून सध्या या जागेसाठी कुणी उमेदवार चर्चेत नसला तरी भाजपाकडून राहुल नार्वेकर यांनी तयारी सुरू केल्याची चिन्ह दिसली होती. त्यामुळे ही जागा महायुतीत नेमकी कुणाला सुटते? मनसेचं इंजिन युतीत सामील होणार का? आणि सामील झालं तर दक्षिण मुंबईतून ठाकरे कुटुंबातील आणखी एक जण थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, हे येत्या काही दिवसात कळेल. तुमचं दक्षिण मुंबईतील लढतीबद्दल काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि लोकमत मुंबईला फेसबुक, इन्स्टावरती फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.